मीट the press करता या ठिकाणी मला आपण सगळ्यांनी निमंत्रित केलं आणि सर्व पत्रकार मित्रांचे मनापासून स्वागतही करतो, आभारही मानतो. खरं म्हणजे ज्यावेळी निकाल लागला त्याचवेळी प्रदीप दादांनी मला हे सांगितलं होतं की महाराष्ट्रातली पहिली मीट the press नागपूरलाच झाली पाहिजे. त्यामुळे मी इतर कुठेही मीट the press न करता पहिली नागपूरला करतोय, कारण आपल्या सगळ्यांचं घर नागपूर आहे. आपल्या सर्वांना नागपूरबद्दल एक वेगळं आकर्षण देखील आहे. मी आपल्या सर्वांचे याकरता देखील आभार मानतो की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य हे मोठ्या प्रमाणात आम्हाला लाभलं आणि त्यामुळेच लोकसभेमध्ये जो फेक नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात आला होता की ज्याचा मोठा फटका आम्हाला बसला, तो फेक नरेटिव्ह आम्ही ब्रेक करू शकलो आणि थेट जनतेपर्यंत पोहोचू शकलो, ज्यामुळे निश्चितपणे एक अत्यंत मोठा विजय महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या इतिहासातील कुठल्याही पक्षाला, युतीला मिळालेला सर्वात मोठा विजय, 237 जागा या महायुतीला या ठिकाणी प्राप्त झाल्या आणि भाजपलाही आपल्या राजकीय जीवनातला उच्चांक 132 जागा या ठिकाणी मिळवता आल्या. आणि म्हणूनच एक अत्यंत डिसायसिव्ह अशा प्रकारचं मॅन्डेट हे जनतेने आम्हाला दिलेलं आहे. अर्थातच एवढं चांगलं मॅन्डेट मिळाल्यामुळे आमची जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे, कारण कुठलंही मॅन्डेट हे जनतेच्या अपेक्षा घेऊन येत असते. आव्हानही असतात, अपेक्षाही असतात आणि काम करत असताना काही अडचणी असतात, कधी काही मर्यादा असतात, पण या अडचणी आणि मर्यादांवर मात करून जनतेच्या मनातली कामं झाली पाहिजे, तशा प्रकारचा महाराष्ट्र हा तयार झाला पाहिजे, हा प्रयत्न.